एका गरीब कुटुंबात सुंदर मुलगी जन्माला आली. त्यामुळे वडील फार दुखी झाले. मुलगा झाला असता तर निदान कामात तरी मदत झाली असती. त्याने आपल्या मुलीला वाढवले, पण मनापासून नाही. ती शिकायला लागली तेव्हा त्याने ना शाळेची फी भरली ना वही पुस्तकांकडे लक्ष दिले. अनेकदा तो दारू पिऊन घरात गोंधळ घालत असे. त्या मुलीची आई मात्र खूप चांगली आणि निरागस होती. तिने आपल्या मुलीचे खूप प्रेमाने लाड केले. ती आपल्या मुलीची फी नवऱ्याच्या लपून छपून भरायची आणि वही पुस्तकांसाठी सुद्धा पैसे द्यायचे. पोटाला चिमटे घेऊन आणि जुने फाटलेले कपडे घालून ती जगायची. पण तिने आपल्या मुलीची पूर्ण काळजी घेतली. नवरा अनेकदा खूप खूप दिवस घरातून गायब राहायचा. जे काही कमवायचा ते दारूवर खर्च करायचा. हळूहळू काळाचे चाक फिरत राहिले. मुलगी हुशार आणि शहाणी झाली. ती दहावीला प्रवेश घेणार होती. शाळेत दाखल करण्यासाठी आईकडे पुरेसे पैसे नाही हे मुलीला माहीत होते. त्यामुळे मुलगी घाबरून वडिलांना म्हणाली, बाबा, मला पुढे शिकायचे आहे. कृपया मला हायस्कूलमध्ये प्रवेश घ्यायला पैसे हवे होते. आईकडे पैसे नाहीत. मुलीचे म्हणणे ऐकून वडील संतापले आणि आरडाओरड करू लागले आणि म्हणाले की कितीही अभ्यास केला तरी चूल आणि मुलंच सांभाळायचं आहे. एवढा अभ्यास करून तू करणार काय? त्या दिवशी त्याने घरात दहशत निर्माण केली आणि सर्वांना मारहाण केली. वडिलांचे वागणे पाहून मुलीने मनात ठरवले की आता पुढे शिक्षण घेणार नाही. एके दिवशी तिची आई बाजारात गेली. मुलीने विचारले, आई, तू कुठे गेली होती? आईने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि म्हणाली, बेटा, उद्या मी तुझी शाळेत ॲडमिशन करेन. मुलगी म्हणाली, नाही आई, मी आता पुढे शिकणार नाही. तुला माझ्यामुळे खूप त्रास सहन करावा लागतो. बाबाही तुला मारतात. असे म्हणत ती रडू लागली. आईने तिला मिठी मारली आणि म्हणाली, बेटा, मी बाजारातून काही पैसे आणले आहेत. मी तुला शाळेत ॲडमिशन मिळवून देईन. मुलगी आईकडे पाहत म्हणाली, आई, एवढा पैसा कुठून आणला? आईने पुन्हा तिच्याकडे दुर्लक्ष केले. हळूहळू दिवस निघू लागले. आईने आपल्या मुलीला शिकवण्यासाठी खूप कष्ट केले. आईची मेहनत पाहून मुलगीही रात्रंदिवस मनापासून अभ्यास करत राहिली. त्या दरम्यान दारू पिऊन वडील आजारी पडल्याने त्यांनी त्यांना डॉक्टरांकडे नेले आणि डॉक्टरांनी सांगितले की त्यांना टीबी झाला आहे. एक दिवशी त्यांची प्रकृती खूप गंभीर झाल्याने त्यांना बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. एक दिवसानंतर शुद्धीवर आल्यावर डॉक्टरांचा चेहरा पाहून त्याला धक्काच बसला. तो डॉक्टर दुसरा कोणी नसून त्याची मुलगी होती. लाज वाटून वडिलांनी कपड्याने तोंड झाकले आणि रडायला लागले आणि हात जोडून म्हणाले, मुली, मला माफ कर, मी तुला नाही समजू शकलो. तिच्या वडिलांना रडताना पाहून तिने वडिलांना मिठी मारली.
असेच एक दिवस मुलगी आईला म्हणाली, आई, आजपर्यंत तू मला सांगितले नाहीस की माझ्या हायस्कूलच्या प्रवेशासाठी पैसे कुठून आणले? वारंवार विचारल्यानंतर आईने जे सांगितले ते ऐकून मुलीचे हृदय हेलावले. शरीराचे रक्त विकून आईने मुलीची ॲडमिशन केली होती. मित्रांनो, म्हणूनच आईला देवाचा दर्जा दिला गेला आहे. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.